नमस्कार, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि पहिलीच बातमी नगर जिल्ह्यातून हिवरे बाजारची. पोपटराव पवार यांच्या बाजूनं गावानं कौल दिलाय. आदर्श ग्रामविकास पॅनल विजयी झालाय आणि सात पैकी पाच जागांवर विजय मिळवलाय. स्वतः पोपटराव पवार आपल्यासोबत आहेत. पोपटराव, स्वागत आहे आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. सगळ्यात आधी अभिनंदन. पोपटराव पवार यांच्याशी आपला संपर्क तुटलाय. स्वाभाविक आहे, अतिशय गडबडीत असणार अख्खा गाव आज पोपटराव पवारांना निवडणुकीतल्या विजयाबद्दल डोक्यावर घेऊन नाचेल. यापूर्वी पोपटराव पवार आणि त्यांच्यासोबत गावानं केलेल्या कामाकरता महाराष्ट्रानं पोपटरावांना डोक्यावर घेतलं होतं. आजपर्यंत गेल्या दोन दशकांपेक्षा जास्त काळ इथे निवडणूक सुद्धा झाली नव्हती, पण यावेळेला मात्र अखेर निवडणूक झाली हिवरे बाजारमध्ये आणि इथे पोपटराव पवार यांचा आदर्श ग्रामविकास पॅनल सात पैकी पाच जागा त्यांनी जिंकल्या आहेत. स्वतः पोपटराव पवार आपल्यासोबत आहेत. पोपटराव, अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
पोपटराव, तुम्ही म्हणजे पाणी इतके वर्ष जिरवलं, पण निवडणूक यावेळेला खासच जिंकली,
हो हो
कसं वाटतंय आता?
बरोबर. नाही, ह्या एका ज्या हातांनी गाव उभं केलं ते हात गाव सांभाळण्यासाठी सक्षम आहेत, एवढंच या निकालाचं उत्तर आहे.
बर, पण आता मग पुढचा प्लॅन काय विशेष?
काही नाही, आता पुढे जे अपूर्ण कामं आहेत, कारण एक तर गावाचा संसार होऊन गेलेला आहे विकासाचा, आता फक्त मार्केटिंग, ब्रँडिंग या ज्या गोष्टी दूध आणि भाजीपाल्याचं त्याचं एक नेटवर्क उभं करायचं एवढंच पुढचं काम आहे.
हो, बर. पण पोपटराव, जेव्हा इथे इतके वर्ष निवडणूक झाली नव्हती, यावेळेला निवडणूक करावी लागली, तेव्हा थोडंसं कुठेतरी मनात वाटलं होतं का हो तुमच्या किंवा गावकऱ्यांच्या की अरे रे यावेळेला आपल्याकडे निवडणूक होणार?
हां हां नाही, हे त्याचंच उत्तर हे निकालातून मिळालेलं आहे. तर शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीत कोणाला दाबून दडपून करता येत नाही आणि शेवटी पैशानी गाव बदलत नाही, तर गावं हे नीती आणि मूल्याच्या बैठकीवर बदलतात. म्हणून हिवरे बाजारची एक आध्यात्मिक पायाभरणी जी झाली आणि त्यातून जे नीती आणि मूल्य निर्माण झालं, मला वाटतं त्याचं हे उत्तर आहे.
बर, पण मग आता दोन उमेदवार तुमच्या पॅनलचे राहिले, काय काय कुठे गडबड झाली की काय छोटी?
<laughs> काही नाही, आता कसं आहे की लोकांनी एकदा हातात घेतल्यावर मग ते लोकच उत्तर देतात.
बर, बर, पण आता आजूबाजूची गावं सुद्धा हिरवीगार होतील आणि तुमचा आदर्श याही.
हां. आहे नक्कीच. आता आपण तर गाव, मी गेली दहा वर्षे गाव सोडलेलं आहे.
हो
ऑलरेडी मी राज्यभर देशभर इतका पळतो, मग पाणी फाउंडेशन बरोबर किंवा शासनाच्या विविध योजना असतील, एक यातून आपण ठरवलेलं गावाच्या बाहेर गाव गाव सांभाळण्याला आता सक्षम आहे हे यावरून दिसलं.
हो खरंय. बर बर पोपटराव, खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा अभिनंदन आणि तुमच्या ब्रँडिंग आणि मार्केटिंगच्या अभियानासाठी शुभेच्छा. त्यामुळे हे सिद्ध केलं पोपटराव पवार यांनी की पाणी वर्षोनवर्ष जिरवून मेहनत केली की यश हे मिळतं. तिकडे दक्षिण सोलापूरमधून एक मोठी बातमी येते. दक्षिण सोलापुरातल्या नांदणी ग्रामपंचायतीमध्ये विद्यमान सरपंच पॅनलचा पराभव झाला आहे. सरपंच चिदानंद सुरवसे यांचं पॅनल पराभूत झालंय. हा भारतीय जनता पक्षाकरता धक्का मानला जातो. शिवानंद बंडे यांच्या गटाचे नऊ पैकी सहा उमेदवार हे विजयी झाले. महाविकास आघाडीतल्याच नेत्यांमध्ये चुरस होती. दक्षिण सोलापूरमधल्या तांदुळवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आणि त्यांचे सहकारी पराभूत झालेत. भाजपकडून तांदुळवाडीची ग्रामपंचायत हातची गेली आहे. सागर सुरवसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, सोलापुरातले काही निकाल आश्चर्यकारक.
निश्चितच मिलिंद, आपण पाहतोय की खरं तर खूप मोठा धक्का या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी आपल्याला अनेकांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. कारण जे विद्यमान सरपंच आहेत, ज्यांचं पॅनल गावामध्ये आहे, अशा जवळपास तीन ते चार ग्रामपंचायतीमध्ये आता तरी जे निकाल आलेले आहेत त्या ठिकाणी जो काही धक्का आहे तो या विद्यमान पॅनलला बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर कुठेतरी या ठिकाणी महाविकास आघाडीचं एकीकरण आणि भाजपचं जे काही एकटा पडल्याची जी काही भावना एकंदरीत एक चित्र आहे त्याचाच कुठेतरी हा परिपाक म्हणावा लागेल. कारण अनेक ठिकाणी या ठिकाणी भाजपच्याकडून सत्ता जात आहेत तर काही ठिकाणी येत आहेत देखील. मात्र असं असलं तरी आपण पाहू शकतो माझ्याकडे आणखी निकाल आहेत यामध्ये. सुरुवातीला पाहिलं कारकल ग्रामपंचायत या ठिकाणी महाविकास आघाडीकडे याची सूत्र जी आहेत ती सगळी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या या गटाकडे गेलेली आहेत आणि या ठिकाणी नऊ पैकी आठ जागांवर बाळासाहेब देशमुख जे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी संलग्न आहेत त्यांच्याकडे गेलेले आहे. दुसरी आहे तांदूळवाडी. खरं तर तांदूळवाडी ग्रामपंचायतीमध्ये एक मोठा धक्का जो आहे तो भाजपला या ठिकाणी बसलेला पाहायला मिळतोय. कारण या ठिकाणी नऊ जागांवरती निवडणूक झाल्या होत्या, यापैकी एक जागा ही रद्द झाली होती, या ठिकाणी स्थगिती आली होती आणि आठ पैकी आठ जागा ज्या आहेत त्या या अभिजित सोलापूर या गटाकडे गेलेल्या आहेत. म्हणजे भाजपचे विद्यमान जे काही सरपंच होते तिथले त्यांना हा मोठा धक्का आहे. कारण तांदूळवाडीचा विशेष उल्लेख यासाठी करावा लागेल कारण या सरपंचांनी तिथल्या चप्पल सोडली होती का तर जोपर्यंत गाव पूर्णपणे हागणदारी मुक्त होत नाही, स्वच्छ भारत अभियान जोपर्यंत गावामध्ये पूर्णतः राबवलं जात नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असा पण केला होता. त्यामध्येच या ठिकाणी भाजपला या ठिकाणी धक्का बसलेला आहे. दुसरीकडे भाजपसाठी एक सकारात्मक बातमी अशी आहे की दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी ग्रामपंचायत ही खरं तर खूप मोठी ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी जवळपास सतरा जागांवरती निवडणूक झाली, सतरा जागांवर मत मोजणी आता झालेली आहे. त्या ठिकाणी तेरा जागा ज्या आहेत त्या भाजपकडे गेलेल्या आहेत. या ठिकाणी तेरा जागांवर भाजपचा विजय झालेला आहे. यामध्ये जिल्हा परिषदेचे सभागृह नेते आहेत अण्णा अण्णाराव बाराचारे यांचा गट जो आहे तो या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीचे जे उपसभापती आहेत बिराजदार यांना फक्त चार जागांवरती समाधान मानावं लागले.
बर
असं एकंदरीत अपडेट्स या ठिकाणी आहेत मिलिंद.
बर बर
आणि दुसरा एक महत्त्वाची बातमी अशी आहे की मोहोळ तालुका, या मोहोळ तालुक्यातले अद्याप एकाही ग्रामपंचायतीचे निकाल समोर आलेले नाहीत, कारण तिथली ग्रामपंचायतीची जी काही मतमोजणी आहे ती सुरुवात झालेली नाही. ढिसाळ कारभार आणि एकंदरीतच ढिसाळ नियोजनामुळे या ठिकाणी हे ग्रामपंचायतीचे अपडेट जे आहेत ते आलेले नाहीत, असं तिथल्या जे काही उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
उशीर होतोय. बर सागर, महत्वाची गोष्ट आहे, कारण जेव्हा एकीकडे जिल्ह्यातल्या साधारण अर्ध्या ग्रामपंचायतींचे निकाल सुद्धा लागतात तेव्हा इथला मोहोळचा अजून मतमोजणी सुरू झालेला नाही. सागर, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तिकडे ग्रामपंचायतीतली एक मोठी अपडेट सातारा जिल्ह्याच्या कराडहून शेणोली ग्रामपंचायतीवर यावेळेला भाजपचं कमळ फुललंय. पाटण त्रिपुडी ग्रामपंचायतीवर शंभूराज देसाई गटानं सत्ता स्थापन केली आहे. साताऱ्यातले जे आतापर्यंतचे ग्रामपंचायतीचे निकाल हाती आलेले आहेत ते अतिशय संमिश्र अशा प्रकारचे आहेत. तिथे भाजपनं प्रवेश केला आणि शेणोली ग्रामपंचायत भाजपनं ताब्यात घेतली आहे. तिकडे कार्वे ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अतुल बाबा यांच्या धर्मराज सिद्धेश्वर पॅनलला दहाच्या दहा जागा मिळाले. विलास काका पाटील उंडाळकर आणि पृथ्वीराज बाबा यांच्या गटाच्या धान्यदेवी यशवंत विकास ग्रामविकास पॅनलला सात जागा मिळाल्या आहेत. किरण मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. किरण, साताऱ्यातल्या काय महत्त्वाच्या अपडेट्स?
मिलिंद, नक्कीच संमिश्र असा निकाल आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण कराड कराड असेल या ठिकाणी आता भाजपचं कुठेतरी सत्ता येताना आपल्याला दिसत आहे. तर पाटण तालुक्यामध्ये पाहायला गेलं तर राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांच्या गटाला कुठेतरी यश येताना दिसत आहे. त्याचबरोबर कोरेगावमध्ये पाहायला गेलं तर कोरेगावमध्ये आता आमदार आहेत महेश शिंदे यांचं कुठेतरी वर्चस्व आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडं खटाव मान साईडला जयकुमार गोरे आहे, यांच्या पॅनलला कुठेतरी यश आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. संमिश्र असा एकंदरीत हा निकाल समोर येत आहे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्ह्याला पाहिलं जातं, मात्र कुठेतरी ज्या लढती आहेत ते दुरंगी किंवा तिरंगी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत असा संमिश्र असा निकाल समोर येत आहे. मिलिंद.
तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे अतिशय संमिश्र निकाल, अटीतटीच्या लढती सध्या सातारा जिल्ह्यात सुद्धा सोलापूर प्रमाणेच. तिकडे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तीनशे ब्याऐंशी ग्रामपंचायतींच्या मतमोजणीला काही वेळापूर्वी सुरुवात झाली. इथे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालंय. दोनशे अठ्ठावीस पैकी पंचेचाळीस ग्रामपंचायती या बिनविरोध आधीच निवडून आलेल्या आहेत, तर एका ग्रामपंचायतीनं पूर्ण गावानं बहिष्कार घातला होता. सात हजार एकशे सात जणांचं भवितव्य या जिल्ह्यात पणाला लागलंय. उस्मानाबाद इथे विजयी मिरवणूक काढणं, जमाव गोळा करणं, फटाके विक्री, फटाके फोडणं या सगळ्याला बंदी घालण्यात आलेली आहे.